वनदेवी चौक परिसरात गुरुवारी दुपारी एक दुर्दैवी अपघात घडला असून अनियंत्रित ई रिक्षा पलटून चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
पंचवीस डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास वनदेवी चौक येथे अचानक एक ई रिक्षा अनियंत्रित होऊन रस्त्यावर पलटली. या अपघातात ई रिक्षा चालक गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य करत जखमी चालकाला उपचाराकरिता नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रविकुमार सावतकर यांना दिली असून अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या अपघातामुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. ई रिक्षाच्या वाढत्या संख्येमुळे व वेगावर नियंत्रण नसल्याने अशा अपघातांची संख्या वाढत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे.
आम्ही डी ओ अधिकारी असताना आम्हाला पोलीस कॉन्स्टेबल यांचा फोन आला की सर, वनदेवी रोडवर एक अपघात झालेला आहे. अ, जशी माहिती मिळतं आम्ही तसं आमचा स्टाफ घेऊन या ठिकाणी हजर झालो. या ठिकाणी लोकांच्या मदतीने जे अ, मृत्यू हे होते, जखमी होते, त्यांना आम्ही हॉस्पिटलला पाठवलं आणि हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान ते मरण पावले अशी माहिती मिळालेली आहे. आणि जे ई रिक्षा होते हे स्वतःहून ई रिक्षा त्यांचा पलटी झालेला आहे आणि समोरील तपास आता यशोधरा पोलीस स्टेशन अ, च्याकडून करण्यात येत आहे. अ, नाही, मरण पावले आहे ते हेड इंजुरी त्यांना. अ, माननीय उपनी साहेब अ, हजर आहे आणि ए सी पी साहेब पण हजर आहे, वरिष्ठ अधिकारी सर्व आलेले.
ई रिक्षा अपघातांची वाढती संख्या ही चिंतेची बाब असून वाहन चालकांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे. या दुर्दैवी घटनेतील मृत चालकाच्या कुटुंबियांप्रती आम्ही संवेदना व्यक्त करतोय.